कंटाळलो कंटाळलो. असली बाई माणसं आम्ही काही बघली नाही, समजला ना. आणि असली बाई माणसं जन्मात येऊ नये असं माका वाटतं. ऐका कंटाळलो म्हणून हळे पडाले मी, समजला ना. माका सांगा, देवाच्या जर बायको असं भांडायला लागलो तर भक्तांच्या बायकोनी काय करूचा? त्यांका समजत नाही. एक सांगता माझो भाऊ माझ्याकडे राहावा म्हणून, दुसरा सांगता माझो भाऊ माझ्याकडे राहावा म्हणून. आता एक भाऊ कोणाकडे राहतो? काय बोलताना मी काय सांगताना? आता ते भामादेवीचा सोडा, पण रुक्मिणी तरी समजा व्हाया ना. रुक्मिणी सगळे छानी म्हणतात ना, मग या पुढे पण कशी काय करता? मग रागाचा असल्या गोष्टीचो समजला ना. त्या बाई माणूस कसला आता ठाऊक ना, मग त्याच्या तोंडात ना किती लागावा. बाई माणूस असत तसा आता मी तुमका खोटा सांगत नाही, म्हशी पाडू झालो म्हणून सांगता. आणि जर कोण नाही म्हणा नाही म्हटल्यानंतर त्याच्याकडे भांडण करतात. असा माणूस हा वाऱ्या वांगडा भांडणारा माणूस काय? मग असल्या माणसाच्या तोंडात ना किती लागाव काय? मी या बोलानी की त्या मी तिची दाशी लगीन झाला तेव्हा माकडे ती घेऊन गेली समाजाना. पण मी आता बोलतोय की त्या ती नाही म्हणून बोलतोय, असल्या नाही बोलतोय. त्या बोलासारख्याच नाही, मारून टाकली असा माणूस आता. पण माका एक सवय आहे, ज्याचा चुकतं ना त्याचा चुकताच मला पाहिजे. कधी जरी इथे तोंडान ऐका गेला ना तरी माहेरचा मोठेपण, माझ्या बाबाचा या असा, माझ्या बाबाचा त्या असा, माझो बाबा असो, माझो बाबा तसो. अगो माहेराचा आता माहेरात राहला, भावाचा काय का बोल ना, तसला नाही, माहेरचाच मोठेपण. म्हणून माका राग येता. कोणत्या माहेरात काय नसता माका सांगा, कोणत्या माहेरात काय नसता? आमच्या माहेरात काय ना होता. पण आम्ही कधी कोणाक सांगतो माझ्या माहेरात ह्या हा, माझ्या माहेरात का असा? काय करूचा लंकेत सोने केलं आपण काय करू? आपल्या भावाचं काय असतात बोला पाहिजे. मी खोटं सांगत नाही तुमका. माझ्या बाबाचे पन्नास म्हशी होती, पन्नास म्हशी. पण आतापर्यंत मी कधी कोणाक सांगाक ना माझ्या बाबाचे पन्नास म्हशी असत म्हणा. किती पन्नास म्हशी बाबाचे होत्यो. पण सकाळी जर चाय दूध व्हायला तर शेजाऱ्याकडे जावता. हो, मग शेजारी आमच्या इथे तुमच्यो पन्नास म्हशी वाड्यात असत आणि आमच्याकडे दुधात किती येलो येताना ना तर करतले काय सगळे वांदोटे. मग वांदोटी तर ठेवलाच किती वाड्यात? मी सरळ सांगाय शेणाक ठेवलं म्हणून. काय सांगताला सांगा. म्हणून मी म्हणते माहेरचा मोठेपण सांग. आणि यांच्या का भांडणं घातला भांडण लागता, एका भांडण कोण म्हणत माका सांगा. माणसाचा भांडण लागला तर निघलेली माणसं उठा होईल आणि वा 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 बरा अशी म्हणा होईल. समोरच्या माणसानं जर आवशीवरसून गाळ घातल्या तर दुसऱ्यान बापाशी वरसून घालून नको.
ह्यांका सांगा गेला तर म्हणते आमचा तत्वाचा भान आहे. अरे तत्व आणि फतवा कसली काय घेऊन बसला, सत्वा रवी बाजू म्हणून माका राग येता. या भामादेवीच्या हाताखाली मी म्हणा दिवस काढले. माझ्या जाग्यावर दुसरा कोण बाई माणूस असताना तर केव्हाच गेला तरी द्वारका सोडून. माका ठाऊक हिच्याकडला कसा खाऊ भया, काय करू भया का. ही जर पुढल्या जरा कुठली असली आणि माका विचारले ना आज सूर्याकडे उगावलो, मी सांगतोय पाटल्या जरा उगावलो, असं कसा तसंच का तुम्ही पुढल्या जरा कुठे होता ना तुमका भियाल होतो. असं सांगितलं का माझ्या पाठीत हात घोळ आता का असंच का माका देतो. असा माणूस होता असं म्हणला ना. आता गोवाला भांडण केले, गो गेलो रागान, आता भजन करीत बसा दोघांनी. तर जायचं इथं पाठी गेली. आता काय करतात त्याच माका बघूचा जाऊच येत नाही काय म्हणून.
या लवकर.
भामादेवी, अहो मला सांगा, तुमच्या ती माहेरची आहे कुठं?
हो त्यांना शोधते हो, दिसतच नाही कुठे.
काहीतरी कोण? नरेंद्र राजापूरकर.
कुठेतरी येतोय.
चला पहा तरी तुम्ही.
अरे ह्या काय?
तुम्ही इला
ही ती
हो
पाया पडते.
अगं अगं राहू दे, अगं जमत नाही का वागते?
नाही वाकतच नाही. नाही, पाया पडत नाही.
जमत नाही तरी पण वागताय.
किती त्रास हो.
नाही तुमच्या सुद्धा पाया पडते.
मनात असेल ती इच्छा पूर्ण होईल.
त्यांचे पाय दाबून आपण बरोबर वागते.
आता बघला ना लोक गॅस झाली तर ही पाणी टाकीत होती आणि आता म्हणजे दोघा जणांना
काय बडबडते?
बडबडते काय?
वैद्यू काय
ए बडबडतेस काय?
नाही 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 तसं ना, माका बरं वाटलं तुमका दोघांका बघले.
काय
अशी एकटी मी दोन चित्रा बघलेलं आहे ना.
ए मित्र आम्ही
ही तुला चित्र दिसतंय, ही चित्र आहे, काहीतरी बोलत राहू नकोस हा.
नाही तसं नाही, माका काय म्हणायचं होता, आज तुमका दोघांका बघलंय ना आणि माका असा वाटायला लागला देवा आज किती दिवसांनी तीन देवी व्यक्ती झाले
मग हम्म कसं?
काय तीन देवी
हो.
तीन देवी, भामादेवी, आपण दोघंच इथं आहोत ना? ही तिसरी देवी कोण?
वैद्यू इथे आम्ही दोघी पण आहोत. तिसरी देवी कोण?
तिसरी देवी कोण?
तुमच्या लक्षात नाही ला भामाजी, तुम तुम्ही भामादेवी
कोण?
हो
होय ना, तुम्ही रुक्मिणी देवी, मी मध्ये पत्रा देवी.
हो
काय पत्रादेवी असते
पत्रादेवी. ए पत्रादेवी असते, काहीतरी बोलत राहू नकोस, तोंडाला येईल ते. पत्रादेवी कशी काय? कशी पत्रादेवी पटवून दे आम्हाला.
कशी?
कशी?
भामाजी माका सांगा, देवाक जर काय निरोप सांगायचो असलो पत्र लिहून कोणाकडे जाता?
हा अगं तुझ्याजवळ.
मी देवाकडे नेऊन देतो. तुमका देवाक काहीतरी सांगायचं असता पत्र लिहून कोणाकडे देतात?
तुझ्या जवळ.
मी देवाकडे नेऊन देतो.
हो.
पत्र देतोय म्हणून पत्र देई म्हणून.
भामादेवी तुमच्या माहेरची काय?
माझ्या माहेरची.
लक्षात आलं माझ्या.
आम्ही अशी नाही भामादेवींच्या मायेची मी समाधाना.
हो
आणि भामादेवी म्हणजे तुमच्यासारखे नाही, असे तसे भामादेवी नाही.
बरोबर.
तुम्ही या द्वारकेत इलात ना, हात हलई तिला सगळेजण, पण भामादेवी तसे नाही इले इले ते इले त्या पेटयोच्या पेटयो घेऊन इले द्वारकेत.
सांग सांग. मग अगं कसल्या त्या सांग.
हा आंब्याच्या नाही,
आंब्याच्या.
धानाच्या. आणि भामादेवी म्हणजे अशी तशी नाही, श्रीमंत बापाशीचा
मग लेख लेख.
ले
अगं कठीण शब्द बोलू नको.
अगं काही सांगायला हवं. या द्वारकेची श्रीमंती आहे याला कारण फक्त भामादेवी आहे.
अगदी खरा बरोबर असा.
एवढंच नव्हे तर या द्वारकेत तुला जे दोन वेळेचं भोजन मिळतं, दोन वेळेचं जे भोजन मिळतं ना तुला, ते यांच्यामुळे तुला मिळतंय. हा
भामादेवी काय सांगताला सिंका?
सांग सांग.
दोन वेळेचा काय बोलता तुम्ही आता?
म्हणजे
आम्ही तीनदा जेवतो, तीनदा जेवतो तीनदा.
तीन वेळा या वयात
हा मला अंग धरून असं वाटत
आणि यांनी यांना एक सवय आहे,
सवयी अशी कोणती?
यांना वरण भात मुळीच चालत नाही, खातच नाही त्या वरण भात.
वरण भात चालत नाही, मग खातेस काय तू?
नाही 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 कधीच नाही. वरण भात मला आवडत नाही आणि मी खायत नाही.
अगं मग खातेस काय?
मी रोज डाळ भात खाते.
काय
अगं तेच ते एकच ते एकच वरण भात डाळ भात एकच ते.
अगं तेच ते.
इकडे बसतेस का? मला सांग, बरेच वर्ष झाली हो ना
हो
या द्वारकेत एकनिष्ठ सेवा तू करतेस भामादेवी, पण या द्वारकेत तू आलीस कधी?
मामादेवींची मामादेवींचं लगीन झालं तेव्हा एकदमच बरोबरच घेऊन गेले.
काय हो, तुमचं लग्न झालं तेव्हा म्हणजे
अहो या माझ्या पाठराखीण होत्या, पाठराखीण.
हा
म्हणजे करवली?
लग्नातील करवली आहे माझी ती करवली.
काय सांगता काय?
मग
म्हणजे ही करवली होती. अहो नशीब तुमचं, खरंच नशीब तुमचं. ही करवली द्वारकेत नाही कुठं हरवली.
आम्ही द्वारकेतल्यांका हरवली. माझ्या
पण मला सांग, साधारण आता तुझं वय किती आहे ग?
मामाजी काय झालं
अगं एवढी सेवा करतेस म्हटलं तर समजायला हवंच.
सांगून टाक.
ते माझे मावळे माझ्या काय वय लय नाही आता समाजाना नाही असा सगळी माझी सगळी वर्षा जर मोजला मग माझं एकसष्ट बासष्ट एकसष्ट बासष्ट सटासष्ट.
मग किती साधारण? हा फार लहान आहे हो.
हे फुटके फुटके केस पिकले ना म्हणून मी म्हातारा वाटतोय.
हा मग
मी तसा म्हातारा नाही असे कोवळाच असे.
काय?
हो हा हो हुशार.
हुशार आहे हा? आणि तुमच्या मायेची शोभते, तुमच्यासारखीच बोलते हा.
हो हुशार.
इकडे नाव तुझं समजलं, पण तू देवी कशी काय ग?
हे बरोबर. देवी कशी
देवी कशी?
तुम्ही देई तशी मी देई.
ए, आमचा नवरा या विश्वाचा देव आहे, त्या देवाच्या बायका आम्ही आहोत म्हणून आम्ही देवी. तू देवी कशी?
म्हणून आम्ही देई म्हणून सगळ्या बाई माणसांका आपलो घो म्हणजे देवासारखं वाटता.
कशी ती पटवून दे. काय
जसं जसं तु तुमचो घो तुमका देवासारखो वाटता,
वाटत नाही आहे.
वाटत नाही आहेत ते.
तसं माझो घो माका देवासारखो वाटता. आणि विश्वाचा माका सांगतात नवऱ्याच्या दोन पायात सगळा विश्व असता, नमाजा शास्त्र बोलता.
हम्म काय
मग माझ्या नवऱ्याच्या दोन पायात सगळा विश्व, मग तो विश्वाचो नाही म्हणजे
भामादेवी? ओ भामादेवी, या वयात पण शास्त्रात जाते हो.
बापरे, हा
शास्त्रांनी सांगणारे नाही आम्ही.
म्हणजे तुझा नवरा तुझ्यासाठी देव आहे, त्या देवाची बायको म्हणून तू देवी. हुशार आहे हुशार आहे.
हम्म.
पण मला सांग, इकडे
काय बसले काय उठवता
बसूच नको, तू बसूच नको.
सांगा तर
विचार केलास आम्ही तर का आलो?
बसलो. आता तुम्ही सगळी तो विचार मी किती करू, तुम्ही करा
अगं एक महत्वाचं काम आहे तुझ्याजवळ, महत्वाचं.
माझ्याजवळ.
काम दोघांचं आहे, पण काम दोघांचं जरी असलं ना, काम एकच आहे.
हम्म काम एकच आहे.
काम दोघांचं पण काम एकच.
हो,
मग देताना दोघावर द्यायला लागतं एक.
काय कमी आहे तुला?
ते तुला हवं ते मिळेल.
हा मग सांगा काम काय
मी जे विचारणार मला खरं खरं सांगायचं, माझ्याशी खोटं बोलायचं नाही. आणि समजा खोटं बोललीस, एक वेळ मी शांत राहील, त्या शांत राहणार नाही. माहित आहे ना तुझं काय करतील ते?
माझा माझा स्वभाव तुला माहिती आहे.
सांगा.
कसं
राग जर माझा अनावर झाला, खोटं बोलली, कमरेतनं सरळ करून ठेव.
हम्म हा
मग बराच झाला. मग तो दांडू तुझ्या हातात घेऊ नको. हा हो
विचारू, खरं सांगशील ना? ए वैजू, मला सांग, विश्वास तुझ्यावर आहे हा?
हो हो.
विश्वासघात मात्र करू नको.
आता पहिले तुमचं कधी करू शकता नाही हो.
मला सांग, ए ते कुठे गेले?
ते ते सकाळी कामात गेले.
हम्म
काय
हो कामात गेले सकाळी.
कामाला?
हो सकाळीच गेले कामात सकाळी.
कामाला गेले. हो, हे आता नवीन काम चालू केलंय, तेच म्हणते मी.
हो, ते काम का करती?
हा काम केले का खाऊ गोळ्या गावता सगळ्यात कमी म्हणून कामात जावता लागता.
काय कमी काय आहे?
अगं ते कुठे गेले?
माझी आवची त्यांच्याच बोलते, सकाळी कामात गेले.
अहो, ते कुठे गेले ते सांग.
ते माझे माऊली त्यांच्याच बोलते, सकाळी कामात गेले. दोन भाकरी भाजून मी दिले जाताना, एक खाले मी आणि दोन बाणां घेतले. आणि मागा सांगितलं मी झोपाची होते ना रात्री येतले.
तुझ्याकडून
हा
अगं मी त्यांचं विचारते.
आणि मी म्हणतो त्यांच्याच बोलते ना या.
ए वैजू, अगं आमचं सौभाग्य कुठे गेले?
आमचं आमचं
तुमच्या भावाचा विचारता, मी माझ्या भावाला सांगतो.
मग अगं
तुझे आम्ही का विचारू? मग तुमच्या भावाचा मी काय सांगा?
मला सांग, दासी तू, दासी तू द्वारावरती तू होतीस, मग आमचा नवरा कुठे गेला हे तुला माहित आहे?
हो हम्म
करतेस का फुकटच घेतेस?
फुकटचा नाही घामाचा घामाचा फुकटचा कित्याक?
हम्म मग
माका एक सवय असा आणि मी सगळ्या बाई माणसांका सांगतोय, सगळ्या बाई माणसांनी आपल्याच भावाकडे बघायचं, दुसऱ्याच्या भावाकडे बघायचं ना.
कोणती काय सांगतेस?
खंय जाता काय करता आमका काय करूचा?
अगं तुला बघायला कोण सांगतंय?
मग बघल्याशिवाय समजताला का खंय गेलो तो?
आपण कुठे गेलो ते पाहायला काय हरकत आहे?
पाप असा दुसऱ्या दुसऱ्याच्या भावाकडे बघणं पाप असा.
कुणी सांगितलं बाप आहे म्हणून? पाप आहे. अगं सांग ना आम्हाला, जाऊ दे लवकर सांग.
मी तुमच्या पाया पडते, माका आधी तुम्ही हजी तुमच्या भावाचा विचारू गेलास. माझो भाऊ सकाळी गेलो तो माका सांगून गेलो मी आज येऊ नाही रात्री येतो. तुमच्या भावान तुमका सांगल्या नाही,
अगं सांगून कसं जाणार?
तोंडाने सांगा भया,
आता तोंडाने सांगतात ना.
मग सांगल्या नाही कसा?
इकडे नेमकं आमच्यात काय घडलंय माहित आहे तुला?
अहो
मग का बोलतेस मध्ये मध्ये?
माहिती तर कसा करतलंय
अहो सांगू नका, जब्बर करेल ती.
दुसरा पर्याय नाही आता आपल्याजवळ, हिला सर्व काही सांगावंच लागेल.
म्हणून सांगा
सांगा
ए खरं काय घडलंय?
काय
खरं काय घडलंय हे तुझ्यात आणि आमच्यात राहिला, आणखी कुणाला सांगू नको.
मला काय मामाजी मी असा कोणा दुसऱ्याक सांगते का हो कधी?
हा.
जितक्या पाचता चोरी येतात आणि जरी सांगत कोणा गेलंय तरी त्या माणसाक मी अगोदर सांगते, तू कोण सांगते तू कोणाक सांगा नको.
हम्म. ए
काय
तुला आता काय जगभर करायचं आहे? सांगू नकोस कुणाला.
नाही सांगा.
इकडे खरं काय घडलंय? त्यांचं आणि आमचं भांडण झालं.
भांडण केलं भावा वांगडा?
हो, आता झालं ते झालं, काय करणार?
मामाजी भावा वांगडा भांडण केला तुम्ही? तुमच्याच घरात ना रोज किलेसच असता.
ए
ए
हा किलेसच असता भांडण.
काय म्हणालीस?
याच्या अगोदर सुद्धा याची भांडणं झाली
भांडण.
तुझ्या घरात नाही होत.
माझ्या घरात असली भांडणं नाही.
ए अगं नवरा बायको म्हटल्यानंतर संसारात भांडण होणं हे साहजिकच असतं.
कोण सांगता?
अगं सर्वांच्या घरात भांडणं होतात असं जग सांगतं, असं मी सांगते.
जर काय सांगतो तुमच्या घरात भांडणं होत म्हणून काय सगळ्यांच्या माझ्या घरात नाही किती होत?
काय खोटं बोलते?
खोट्या बोलत नाही. लगीन झाल्यापासून आतापर्यंत माझ्या भावात आणि भांडण कधीच नाही झाला.
प्रत्येक संसारात भांडणे हे होतात.
खोटा असा खोटा असा माझ्या भावाक काय जरी बोललोय मी तरी माझा भाऊ कधी भांडण करीत नाही,
हा,
काय
नाही करीत,
तुमचं कधी भांडण होत नाही, उलट उत्तर नवरा तुला कर.
कधीच नाही, करीतच नाही, बोलतच नाही कधी तर.
कसं शक्य आहे?
काय?
हा काही म्हणा
नवरा कधीच काही बोलत नाही. भामादेवी, अहो समजूतदार नवरा हिला मिळाला.
समजूतदार कसलो मोनो असा बोलायचंच नाही.
मग
मनान मनान हो करताना चारो बाजू बघून हो करूचा.
तू काय बघितलंस ग?
मी माझ्या बाबाक सांगलंय, बाबा माझा लगीन जर करतलं तर माका हो कसो चारो गावात की आणि मोनो असा तोच नवरो घेऊन ये.
काय? हम्म. हा. अगं पण असं का?
कारण म्हणजे तुझेच नको घरात ना.
हा ये हुशार आहे.
नवरा तुझा मूर्ख आहे, हे तुझं दुर्भाग्य आहे,
हम्म. दुर्भाग्य ते समजावून त्यांचे भाग्य म्हणा.
हे तुझं भाग्य आहे.
हम्म.
पण समजा कधीतरी तुमच्या संसारात तुझ्या नवऱ्याला तुझा राग आला, तो राग कसा व्यक्त करतो? त्याला तर बोलता येत नाही.
माझ्या मावले राग येलो तर काय सांगतलो, डोळे बिळे लाल करतलो आणि दांडो करतलो, हांडे हांडे कापून टाकतले.
करतो काय? काय
अगं कशाला काय लावते?
असं धावता तर सांगतो.
काय म्हणाले? हांडे हांडे हांडे.
हांडे हांडेचा बोलाचा ना त्याचा नवऱ्याक ठाव की माका ठाव, दाखलेली मूठ लाखाची.
म्हणजे राग येतो असा व्यक्त करतो.
होय तर तुमचं पण घो बरो रागान जाता, पण जागाना पण रागान.
आता सांग ना, आमचं सौभाग्य कुठे गेलंय?
आता इतकं तुमका सांगलंय तर काय सांगलंय मी? आता तुमच्या दोघांच्या मी पाया पडते समाजला असून जावा, माका ठाऊक नाही, माका विचारू नका.
भामादेवी, हिला माहित आहे आपलं सौभाग्य कुठे गेलंय, पण ही सांगत नाहीये.
अहो यांना सार यांना सारं माहिती आहे.
मग ती बोलत का नाहीये?
त्याला कारण आहे.
कोणतं
त्यांना एक रोग आहे, रोग.
काय रोग आहे तुमच्याच बाहेरची हो, म्हणजे औषध तुम्हाला माहित असेल ना?
हो माहिती आहे.
काय औषध आहे
हा बघा,
हे? औषध आहे, बोल ना,
रोगावरती हे औषध.
बघा प्रयत्न करा.
वैदू, बरेच दिवस झाले तुला काही दिलं नव्हतं.
म्हणजे असं म्हणा, कमाल झाली तुमची.
आता सांग
काय
लवकर.
आता काही आठवत आहे?
काय सांगा तुमच्या भावाचा?
हो.
हा होय होय, तुमच्या भावात मी बघलं बघलं.
हो ना?
मी आमच्या घराच्या वसरेर बसलेले ना, तर आमच्या घराच्या खाली पांदीतून गेलो, सरळ गेलो आणि डोळे बिळे लाल केलेले आहे आणि हातपाय आपटी त्याची एक दोनदा पडलो, उठून वाट झाले.
हा हा. अगं भांडण झालं होतं. गेले कुठं?
मी गेलो तो बघा, मी पांदीतून गेलो, पांदीन जाताना बघलो.
मला सांग, रागाने गेले ते पाहिलंस, कुठे गेले तुला माहित नाही.
हा,
डोळे काय फुटले होते तुझे?
डोळे फुटल्या तर जाताना दिसलो तो.
काय करावं काही तो तुम्ही लाडाव ठेवलात माहेरची म्हणून.
अहो यांचा रोग उतरलेला नाहीये.
मग आता काय करावं काय?
मात्रा वाढवली पाहिजे औषधाची.
कशाची? वाढवा, बघा प्रयत्न करा. वाटत नाही बोलले.
ठीक आहे.
अच्छा का भामा काय करता तुम्ही? कमाल झाली तुमची.
आता बघ, हात भरल्यासारखं वाटू लागला.
तुमच्या घरी
आणखी काय हवंय?
हो हो भामाजी, माका खोटं बोलायला येत नाही आणि मी तुमची दासी असले म्हणजे खोटं बोल मध्ये तुम्ही बोलत राहात ना तर मी इसरान जाय सगळा.
हो सांग. हो ना, आता सांग.
तुमच्या घोवाक मी बघलंय, खंय गेलो असा, खंय बसलो, या सगळं म्हाका ठाऊक हा.
हो ना, हा
पण ते जागेचं म्हाका नाव ठाऊक नाही. मी तुमका घेऊन जाणार आहे.
घेऊन जाऊ शकतेस ना? घेऊन जाऊ शकते. चल लवकर, लवकरात लवकर चल.
चल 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 लवकर.
अरे बाबा भामाजी, अरे जाऊया सांगते दादा.
हो चला. काय झालं आता?
मी तुमका तिथे घेऊन जाईन, पण थंय गेल्याच्या नंतर जसा मी सांगन तसं तुमका ऐकावा.
हा हम्म. ए,
हा,
काय
तू एक सामान्य दासी आहेस. आमच्या आज्ञेत तू राहायचं, तुझ्या आज्ञेत आम्ही राहणार नाही.
कोण मी?
कोण आम्ही?
कोण मी? तुझं मी ऐकू?
काय योग्यता काय?
माझ्या आज्ञेत राहो वया.
ए, या द्वारकेची पट्टराणी आहे मी, पट्टराणी.
द्वारकेचा मग काय तुझं ऐकावं जमणार नाही.
तुझं मी ऐकू?
भामादेवी, तुम्ही पट्टराणी असाल ती माका ठाऊक असा, पण थंय गेल्याच्या नंतर जर तसो काय प्रसंग घडलो तर पट्टराणी ती घट्ट राणी होईल म्हणून सांगतोय.
हा मग अगं मग तुझं आम्ही ऐकावं जमणार नाही.
हा, ऐका बाय, नाहीतर काय
आणि दुसरी गोष्ट, आमचा नवरा आम्ही शोधू शकतो, तुझी गरज नाही आम्हाला.
मग जावा, तुमचो घो आणि तुम्ही बघून घ्यावा. जावा, तुमचो घो म्हणजे माका लागती ते म्हणजे काही चौकी जातात. जावा.
अहो अहो, पण गरज कुणाला आहे?
फार हट्टी आहे होई. गरज आपल्यालाच आहे हो.
होय ना? आणि कुणी म्हटलंय गरज वंताला अक्कल नसते.
मग आता काय
जे ते जे वंताई टाकले का म्हणतात ते वंता म्हणतात ते का कोणाला काय नाही म्हणतात.
हळू हळू,
अगं मरशी,
मी किती म्हणतोय? कोणाक म्हणतात टाकले तर पहिला सांगायचं
आम्हाला अक्कल नाही, आम्हाला मला
अगं तुला नाही, आम्हाला अक्कल नाही असं आम्ही म्हणतो.
तुमका नसा.
हिचे हिचेच पाय आपल्याला धरावे लागतील.
जरा
चला ए उठ, माझी बायको, तू सांगशील तसं वागू.
होय ना मामाजी,
काय केलं पाहिजे तेवढं सांग.
काय?
तुम्ही म्हणताला माझी दासी आणि असं बोलता, माका समजता मी तुमची दासी असते, पण मी किती बोललंय का?
हम्म का?
एक तर देव रागान गेलो होतो, तुमका बघल्यावर अधिक राग येतो, म्हणून पुढे जाऊन देवाची समज घालू पाहिजे, म्हणून मी पुढे जाते म्हणत हो.
हम्म हा हो ना, चला
आणि दोघांको सामान ठेवतोय, दोघांको सामान ठेवतोय, पुढे पुढे माझ्या पाठसून यायच्या दोघांनी.
चल का आता लवकर.